हिर हिर हसायला कदा कसं हसायला.
काका, आब्या पाकट गेला.
हा.
नमस्कार मित्रांनो, मी आलो होतो दुकानावरून घरी. आता सध्या जेवण वगैरे केलं आणि आमच्या शेतातली सोयाबीन काढणं चालू आहे आता सध्या. तर मी निघलो होतो शेतामध्ये, आई पण शेतातच आहे. तुमच्यासाठी नवीन काहीतरी व्हिडिओ बनवा त्याच्यासाठी निघलो मी आता पायी पायीच. गाडी काय नाही, गाडी पण शेतात नेलेली आहे छोट्या भावानं. हे तिघेजण आहेत. आज माझा पण नंबर लागत होता, पण ठीक आहे, वाचलो बाबा, आता काही विषय नाही. नाही तर आज मला पण होतं का अभ्या, सोपं नाही सोयाबीन काढणं. हा सगळे मांड्या गोळ्या पोटऱ्या गिटऱ्या काय काय दुखते आणि काय काय नाही, बापरे एवढे विकून जाते. तर आज वाचलो मी, आता चाललो मी पण. पाहू आता पुंजाने गोळा करावं लागतात का काय करावं लागतात. खरंच शेतकऱ्याचं व्यथा लई खतरनाक आहे. शेतकऱ्या एवढे कष्ट पण कोणी करत नाही आणि काहीच नाही, खतरनाक आहे एवढं काबाड कष्ट करून हे पण एक अवघड गोष्ट आहे राव. एवढं काबाड कष्ट करायची, सगळ्या गोष्टी करायच्या, मरमर करायची, इचू काढायचं पाहायचं नाही, जीवाची पर्वा करायची नाही. एवढं स्वतःच्या जीवासाठी एक क्षण पण विचार करत नाही माणूस की असं का तसं, बरं का. आणि तेच शेतकऱ्याच्या मालाला मोल भेटत नाही, भाव भेटत नाही. तर असं नाही व्हायला पाहिजेत. पण काय सरकार शेतकऱ्याकडं कधी लक्ष देत नाही. आणि ही जनता पण अशीच आहे हरामी. सरकारकडंच काही असू द्या, सरकारकडंच. आज सोयाबीन फुकलं ना, मेलं ना, जळालं ना सगळं, पाण्यानं पावसानं पूर येऊ येऊ <coughs> सगळा धिंगाणा झाला. तरी पण शेतकऱ्याच्या समस्या कोणी मांडत नाही हो. आणि शेतकरी आपले तसेच आहेत काही काही. काय आपलं पहा, सरकारकडे लक्ष देऊ नका, काय नाही, ठीक आहे. तर आता मी चाललो, आता पाहू काय होतं तर. हा ब्लॉग कंटिन्यू होईल मोठा. आता जाऊन भेटतो आहे काय म्हणते काय नाही. ह्या ब्लॉगमध्ये गाणं पण येईल आणि होता होस तर कलमा भेटेल मला. आज जरा उशिरा आला. दुकान कटिंगचं दुकान आहे माझं. दुकान थोडं उशिरा बंद केलं मी आता. आज रविवार होता पण कस्टमर चालूच होता. तरी निघलो आता पायी पायी. जवळपास एक किलोमीटर माझं शेत आहे. तिथे गेल्याच्या नंतर मी आईला बोलल, गाणं म्हणायला लावेल. भावाचा मुलगा पण येते सोबत, अभिनव आहे त्याचा, अभिनव पारवे. ठीक आहे. तर खरंच अवघड आहे. आणि कसं आहे मित्रांनो, गावाकडची मजाच काय वेगळी बरं का. एवढं निसर्गरम्य वातावरण आहे सगळं, आणि त्यातल्या त्यात आमचं दाटेगाव खतरनाक, पाहायचं काम नाही याला. लेकरं सिटीमध्ये आहेत सोयीसुविधा सगळे आहेत, पण खेड्याची सर येत नाही सिटीला कधीच. हां, खेडं खेडंच असते. कोणत्या मुंबई दिल्लीला कुठं जरी जाऊन बसले तरी शेवटी गावावरचे नाही आपल्याला आता, आहे का नाही. त्याच्यामुळं गाव मला पहिल्यापासूनच मग खेड्यातच जन्म झालेला आहे, त्याच्यामुळं पहिल्यापासून खेड्यातच आवडतं आहे आपल्याला. सिटीत तर राहिलो, पुण्याला मुंबईला असं काही नाही की राहिलो नाही म्हणून, पण खेड्यातच बरं वाटतंय. ठीक आहे. आता पाय शेतकरी आमच्या हळदी काढायला.
सगळे कामात यायला लागलेले आहेत सगळे माणसं. अवघड झालं रे. अर्ध्या वाटत आलो मी, आई एवढी आशा करून, आई डायरेक्ट घरी आली आमची. <laughs> आता व्हिडिओचं काही नियोजन दिसत नाही बाबा, अवघड झालं आता. <laughs> जयदेव चिवताई आली पुन्हा खांद्यावर, आता अवघड झालं. एवढ्या लवकर का होता <laughs> बाई?
उतरा.
अरे आराम शेळ्या पळायला. बाई तू कुठे गेली होती? हे संत्रे आणले आम्ही त्यासाठी. आता अवघड झालं की. हां हम्म, हम्म, हम्म. जमा करून टाकली का सोयाबीन? मग
जरासं बोलली जराशी बाबा.
आता पण बाबा काय रे, सगळं डिस्काउंट झाला मग आता. मी म्हणलं आई आता येते या मस्त जाऊन हे चार वाजता दुकान झालं. हम्म?
आता का तुला?
पाय गावाकडचं सायंकाळ पाच सहा वाजले जवळपास. चिव आली ना आम्हाला म्हणाली की बाबा संत्रा तोडून द्या काका, चोर आम्हाला सोलून द्या. आता मोबाईल आहे ना मी हातात. हां तर राधेश्याम दादाचं सोडून मग आता कसं गाण्याचं काय म्हणायचं नाही का? अरे काय काम झाली आता, अवघड झालं मग. हां काय
बाबा, घरी चाल, मला लय काम राहिलं.
काम राहिले आईचं काम राहिले म्हणा आता घरी. चिवडा गिवडा आणला होता मी तुमच्यासाठी खायला.
आज घंट्याभराने येवा ना.
आई चार वाजता तर आलो, सव्वा चारला.
तुम्ही जाता पुढं मग.
अवघड झालं.
गाडीवर जायचं ना, जाऊ दे ना.
कोण
याला अटकवायची क्या?
लाईट आहे का?
पाय बापानं आवाज दिला की कशी वाटत ते शेळी. <laughs> माझ्या बापाच बोललं लेखाचे बाबा.
मग ते पिल्लू पप्पाला हे करायला हो.
हा
हा, पायाच्या डसायला पप्पा यायला म्हणे, थांब मुका मला गुडघे व्हायला अरे थांब हिर अरे हिर हसायला कसा कसं हसायला.
<laughs> हा. अबे कुठं चालला रे?
त्या तिथून तिथं गेला.
चला.
मायला उशीर झाला काय रे? मला चार वाजले होते, साडेचार. आता किती वाजले?
वाडखो झाली सोयाबीन कहाण्या.
हां
मग आता
पाणीच नाही पियाला.
मग फोन लावायचा, फोन नव्हता काय त्याकडे? फोन लावायला पाणी नव्हतं प्यायला तर.
गाडी इकडे.
अरे अरे धर धर बाई, धर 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 जागा. संत्रा पडला आमच्या बाईचा, संत्रा पडला. जाऊ दे, तिथं तिथं आहे संत्रा. रड नको रड नको रडू नको रडू नको. हेल हे तर चिडवायचंच काम आहे त्याला. काय ते संत्रा मारत परेचं आगमन पप्पाच. संत्रा पडला, जाऊ दे खाली. ते हातातला दे तिला.
चाल चाल चाल.
पारवेश सर आलेत बा. चाल चाल पारवेश सर, शेळी वापस आहे पारवेश सरकार.
हे बस आबे.
चल
हे इथं काय मग आई?
हा
रातच्या मी ते नाही
थोडा
तिथं आहे का पुढं बसरायचं?
चल बस बस बाई बस. ए गाडी थांबव रे, रडू नको रडू नको रडू नाही. चल ए हो खायचं संत्रा. चल चिवडा खायचा का तुला?
बसा गेलं पुढं.
येईल बस रे पुढे घे
बस ना इकडे ये ना, लढाई काय मला बोललं. काय कोणतरी लागेल तिथले इतकी बाई.
बस.
आणि चल
चल चल मग चल,
आ मग तुला का बसायचं?
तिथं पुढं गाडी उभी कर आणि ती संतरी घेते तिथं, मग बसतो मग.
रडू नको. चिवडी रडायली आमची.
तुला काल भेटला नंतर.
आ किती आवड झाला आता गाण्याच्या आशेनं आलो मी, तू डायरेक्ट अर्ध्या पंधातूनच वाटातून आली करून म्हणल्यावर
मग आता काय करणार नाही.
आशाची निराशा झाली डायरेक्ट. म्हणलं काहीतरी काम करू लागा तुला, डायरेक्ट येवा पण इकडं. हां
इथं उभं करायला ती
इथं विकर पोरगी रडायली.
संतऱ्यापाशी उभं करायला.
<laughs> आई व्हिडिओ पळायली तर तू आता मी म्हणलं व्हिडिओच्या आशेनं आलो.
काय करतो मग आता?
काय काम झाले, पाच सहा वाजले पण भारी कर मार्या पप्पाची शेळी. हा होय ते गुदगुल्या करू लागला ना बा तुम्हाला फिलू. हा <laughs> दे दे म्हणाला, अरे मुक्का म्हणा दे. हा हटकून खेळ आगावर झाले तुमच्या नाही.
लोक म्हणायला शेळी गेली का, शेळी गेली का, तर शेळी म्हणते
<laughs> हा शेळी बोला देऊ.
याला तुझे धुया धुया दोघं धुया तरी अंग खाजाले
हा काल धुयाचं गुदगुल्या करू लागले ना तुम्हाला. <laughs>
अंगावर आहे ते जरा असं हे करतय
हा
शिंग असं त्याला हात जाते ना अंगा हात फिरला का मग मग करावे.
हां, लाड घातला की मुकाट्यानं बसते त्याने. तसं हुशार आहे बाप्पाचाच म्हणल्यावर शिकवण बाप्पाची चांगली आहे ना पहिल्यापासून. बाप्पाची शिकवण चांगली आहे.
हम्म.
हसावीत बाबा.
आता इतके त्या शेळीला यावून गेली की काहीतरी ओढ लागली की
हा
अरे ते घेणार होतो मी, पण ते लक्षातच नाही आलं. नाही येईल तेव्हा तरी यावं म्हणून.
हा, ही राहू द्या ना, ही काय इकून टाकायची काय शेळी मग आता?
नाही, त्या राजारामाची म्हणलं पैसे नाही जाऊ म्हणून मी लक्षात नाही आलं. आणि तवाच गेला पंधरा हजार महिन्याला पैसे होऊन ना देऊ.
जगली आता मस्त सण जगली.
मस्त देत होत्या ना त्या दोन शेळ्या मस्त राहत होत्या संग ह्या.
हा, पंधरा हजाराला एक खाली शेळी का फक्त?
आ, दटली शेळी ती.
बाकी
हम्म. किती पिल्याची माय होती?
दोन बकरे देती. हा,
पंधरा हजार महिन्याची.
किती पिल्याची माय?
दोन बकरे देती. पहिला अडूच तिनं दोन दिले.
हम्म.
मग
हो, तीन सांभाळले असते तर बाहेर दोन तीन ती संख्या होत.
पैशाचं काय नाही, बापानं मनावरच धरलं नाही.
हम्म.
आणि मग मी किती जीव तोडायले तर मग काय होणार आहे बरं? ते म्हणे मग चार हजार रुपये द्या वरी.
हम्म.
ही शेळीन बकरं देऊन मी म्हणलं तू जाय बरं अगोदर इथून, हो उभंच राहू नको म्हणजे.
हम्म.
मग भाऊ म्हणे मी हजार रुपये देतो वरून, ही शेळीन बकरा देऊन हजार रुपये देतो. नाही म्हणे ही शेळी कोणीकड, ही शेळी कोणीकड.
कोणता कोणता आपला व्यापारी म्हणे का?
हो, त्याला वाटलं ती शेळी
हां.
हो, पण ते
चांगली.
हम्म.
पंधरा हजार रुपये उधारी म्हणला ना महिन्याला पैसे ते.
हा. किती ज्ञान केले आणि लोकांना घेऊन द्यायचे असते तर बापा नाही म्हणलं असं जाऊ द्या, त्याच्याजवळ नाहीत पैसे तर मी देतो अजून महिन्यात.
एक शेळी चांगली हातातून घातली म्हणा मग तुम्ही.
शेळी लय भारी होती ती.
आपल्याला पैसे द्यायचं होतं ना.
अरे मी देत होते ना आपल्याला आपल्याला
हो, कसं जातो ते.
<laughs>
गांधीची याद करून द्यायची लोकांच्या.
हा, तो दिवस म्हणजे.
देत होती नाही तिथं आता हाडीचा सर्व चालू होत होता ना. संत्र्याचा मळा बाईन घेतले का संत्रे बाई?
घेतले का?
का?
एकच आणला माणसं इथं काढायची.
अरे हे इथं घे की एखादा सगळे कडक देखाय.
सोयाबीन काढायला पुढं व्हाय ना.
अरे अरे थांब
धरायला मी डबल पाचशे नंतर तिला वाटायला मीच घेतो, मी नसतं खात बाई संत्रे घेते.
बाई, एक दाखव संत्र्याची फोड. किती गोड लागले संत्रे, खतरनाक. तुला सर्दी होती बरं बाई. घेऊ का एवढं? एवढं घेऊ? भारी वाटते. रिस्कच करतात खेळायला आई वडील. चाय काय करायचं इथं, इथभर पोटासाठी झटायचं, आयुष्यभर काम करायचं, किती खतरनाक.
बस नाही तू चालला.
हां एवढं कुटुंब आहे आमचं. तो पुढचा भाषा आहे आणि बस.
नको.
तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
श्रावणा.